पणजीतील श्री आपटेश्वर सिद्धिविनायक देवस्थान मूर्ती पुनप्रतिष्ठा व श्री गणेश मंदिराच्या जीर्णोद्धार उत्सवाला दोन डिसेंबर पासून सुरुवात होत आहे नव्यानं साकारलेल्या मंदिराच्या वैभव दर्शनासाठी परिसरातील भाविकांमध्ये मोठी उत्सुकता असून धार्मिक विधी पूजा अर्चा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची विस्तृत तयारी देवस्थान समितीनं पूर्ण केली आहे 「ちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっとちょっと नमस्ते सुस्वागतम श्री आपटेश्वर सिद्धिविनायक देवस्थान संस्थे तर्फे सगळ्यां आम्ही जाहीर आमंत्रण की आमचे आपटेश्वर सिद्धिविनायक देवस्थानाचे पुनर्स्थापना शिखर कला सगळे आमचे स्थापना पाच तारखेर हा पाच डिसेंबरां दोन हजार पंचवीस शुभ मूर्त अकरा पंचावनाक असा तशा आमचे विधी सगळं दोन तारखेच्यान सुरू जातलो तत्व देवोपचे गणपती सगळे बीन आणि सगळे स्थापना पूर्ण स्थापना आपटेश्वर सिद्धिविनायक जे आपटेश्वर ब्राह्मण शिवलिंग तसेच अन्नपूर्णा देवीचे स्थापना पाच डिसेंबराक दनपार सुरू जातलो उत्सव ते पाच डिसेंबराक सगळ्यां आव्हान असा सगळ्यांनी येऊचे ह्या स्थापनेक उपस्थित राहची श्री आपटेश्वर सिद्धिविनायक देवची गणपतीची त्यांच्यांनी आशिर्वाद घेवचो तसे सकाळी विधी सगळे सुरू झाले पाच आनी आणि अकरा पंचना मूर्त स्थापना जातली तसेच दनपारां दोना नंतर महाआरती जाऊन महाप्रसाद असतो सगळ्या भाविकांक विनंती आहे सगळ्यांनी महाप्रसादाचा लाभ घेवचो तसेच संध्या सांचे संग सुमार ज्योती प्रदक्षिणा सुहासिनीची ज्या ज्या भाविकांक ज्या ज्या सुहासिनी प्रदर्शनाक भाग घेवपाचो तेंच्यांनी हांगा संग सुमार ज्योतीप्रदर्शिणात उपस्थित रावचे आणि मागीर झाल्यानंतर माहिती कीर्तन जाल्या कीर्तन झाल्यानंतर मागीर धांक सुमार महाआरती आसतली त्यांना सगळ्यांना विनंती असा की सगळ्यांनी आम्ही नवीन देवूळ बांदलेले आहा सगळ्यांनी गणपतीचे देवूळ येऊन पळचे देवाचो आशिर्वाद घेवचो दे दर्शन घेवचे असे आम्ही सगळ्यांच्या भाविकाच्या सहकार्यान सगळ्यांच्या देणगी हातून हे देवूळ उभे झालेले असा त्यांना सगळ्यांनी देवाचो आशीर्वाद घेऊन सगळ्यांनी हांगा हजेरी जाऊचे त्या पाच डिसेंबरां ज्या ज्या भाविका आम्ही कोणाक पचो पचोंग ना आमंत्रण त्यांच्यानी हे जाहीर आमंत्रण तुम्ही स्वीकार करचे कोण वार्ट धरच्या सगळ्यांनी घेऊन ही उपस्थिती लावून देवाचो महाप्रसाद घो देवाचा आशीर्वाद घेवचो श्री आपटेश्वर नवग्रह अन्नपूर्णा माता शिवलिंग ह्यांना सगळ्यांना नमन करून हा माझी थोडक्यात माहिती तुमच्या तुमच्यापर्यंत पवता पण आमचे पूर्व प्रतिष्ठा हे देऊळ आमचे म्हणतात ते एकतीस ऑगस्ट एकोण एकोणीशे शहाण्णव या दिसा आमचे दूळ आम्ही हंगा स्थापन केले त्याच्या उपराती लव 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 लवचे दूं पहिली लहान असले हे असले त्याच्या उपराती सगळ्यांनी आमच्या कमिटी मेंबर जावं आमचे भक्तगण यांच्या आम्ही आज ही भव्य दिव्य अशी दोळांची केली बांधकाम केले असं आणि ते म्हणतात ते आज आम्ही पाच आम्ही त्याचे उक्तावण करता त्यांना माझी एक अध्यक्ष म्हणून या ना्यान सगळ्या भावी भक्तांक आमचे मेंबर कोण असत त्यांना जर समज आपण खरी चुकले आमंत्रण जेव्हाकडून खरं आम्हाला टाईम थोडा असल्या कारणातरी एक चूक बोल जाऊ शकता हेच तुम्ही एक मिडिया मार्फत तुम्ही आमंत्रण देऊ सोता आणि हे आज हे आम्ही आज आयोजन केला किया कदाचित आमच्याकडे खरं चूक भूल झाली त्याचं खच कोणीच ना खच्या मेंबरांना कोणीच त्याचं हे आम्ही नका आग्रहाचे आमंत्रण करता की पाच दोन डिसेंबर ते पाच पर्यंत आमचे सगळे हे कार्यक्रम जातले त्यांना तुम्ही सगळ्या भक्तांनी जाऊन सगळ्या जे कोण भाविक भक्त आहात त्यांच्यांनी सगळ्यांनी येऊचे आणि तीर्थप्रसादाचा आणि महाप्रसाद लाभ घेऊ इतले तुमकां सांगान हे करता देव बरें करू